shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवी देवतांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. शास्त्रात गणपतीला प्रथम पूजनीय देवता मानले जाते. अशा या गणपतीला चतुर्थी तिथी समर्पित असून चतुर्थी तिथीला महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षात चतुर्थी तिथी येते. या दिवशी गणपतीचे व्रत आणि पूजा करण्याची परंपरा आहे. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची चतुर्थी तिथी एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आहे आणि या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्याने बुद्धी, ज्ञान आणि समृद्धीची प्राप्ती होते. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी तिथी एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी सुरू होईल आणि तीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी समाप्त होईल. या दिवशी चंद्राची पूजा करूनच व्रताची सांगता केली जाते. चंद्रदर्शन रात्री नऊ वाजून दहा मिनिटांनी आपल्याला होईल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जेवढी जास्त आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करता येईल तेवढी जास्त सेवा करायची आणि सेवेबरोबर आपल्याला काही विशेष उपाय जे देखील करायचे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला मसूरच्या डाळीचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्यावर असणारं सर्व कर्ज, सर्व अडचणी, सर्व दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्याला सात पिढ्या कसलीही कमतरता पडणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे जो आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा अनेक प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये ह्या येत असतात. आता घरामध्ये दोष म्हणजे जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर त्या किंवा आपले ग्रह खराब असतील तर त्यामुळे सुद्धा जे आहे आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये यश हे मिळत नाही. आपण प मेहनत तर खूप करतोय, पण आपल्या घरामध्ये जे आहे पैसा येतोय पण आलेला पैसा स्थिर राहत नाही, काही ना काही कारणाने खर्च हा वाढलेला असतो. तर आपल्या घरामध्ये पैसा स्थिर राहण्याकरता, आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहण्याकरता, अप्राप्त लक्ष्मी आपल्याला प्राप्त होण्याकरता, आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळण्याकरता आपल्याला हा अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे जो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी करायचा. त्याबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा.
आता ह्या उपायाकरता आपल्याला मसूरची डाळ लागणार आहे. मसूरची डाळ जी आहे आपल्याला धन प्राप्तीकरता, लक्ष्मी प्राप्तीकरता अतिशय प्रभावी आहे. म्हणून आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये मसूरची डाळ ही घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये जो आपण दिवा प्रज्वलित करणार तो आपल्याला गाईच्या तुपाचाच दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण कोणतीही इच्छा पूर्ती करता किंवा धन प्राप्ती करता किंवा मनोकामना पूर्ती करता जर आपण कोणताही उपाय करत असेल आणि त्याच्यामध्ये जर आपण गाईचं तूप वापरलं तर त्याचा प्रभाव जास्त पडतो. म्हणून आपल्याला जो दिवा आपण देवघरामध्ये प्रज्वलित करणार आहेत तो गाईच्या तुपाचा दिवाच प्रज्वलित करायचा आहे. जी ही मसूरची डाळ आपण प्लेटवर ठेवलेली आहे त्यावर हा गाईचा जो ती तुपाचा दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे तो ठेवायचा आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. आणि हा जो दिवा आपण प्लेटवर मसूरच्या डाळीवर जो प्रज्वलित करून ठेवलेला आहे हा आपल्या देवघरामध्ये आपल्या गणपती बाप्पांसमोर आपल्याला ठेवायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यामुळे आपल्या घरामध्ये किंवा आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे, दु विघ्न आहेत हे सर्व नष्ट होऊन गणपती बाप्पांची आपल्यावर भरभरून कृपा ही होत असते. जर काही कारणास्तव तुम्हाला ह्या संकष्टी चतुर्थीला हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही पुढच्या संकष्टी चतुर्थीला करा. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला खूप ह्याचा चांगला परिणाम हा मिळणार आहे. आता आपल्याला देवघरामध्येच बसून जे एक वेळा किंवा तीन वेळा आपल्याला अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला एक माळ जे आहे ओम विघ्न हरताय नमः, ओम विघ्न हरताय नमः ह्या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जे आहे जप करायचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांचा आपल्याला एक वेळा संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि त्यानंतर जे आपल्याला गणपती बाप्पांना हात जोडून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची की आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या जेवढ्या पण आर्थिक समस्या आहेत, म्हणजे जर तुम्हाला आर्थिक समस्या असेल तर आर्थिक समस्या बोला, घराबद्दल बोलायचं असेल, मुलांबद्दल बोलायचं असेल किंवा नोकरी, व्यवसाय, ज्या पण तुमच्या इच्छा असतील, स्वप्न असतील ते सगळे आपल्याला गणपती बाप्पांना बोलायचे आहेत. मसूरच्या डाळीचा हा अतिशय प्रभावी उपाय आहे. धन प्राप्तीकरता किंवा लक्ष्मी प्राप्तीकरता केला जातो. तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला त्याचा खूपच चांगला परिणाम हा मिळणार आहे. आणि ही जी मसूरची डाळ आहे ही संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला तिकडेच ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या आहे सोमवार आणि मंगळवारच्या दिवशी सकाळी उठल्यावर स्नान झाल्यानंतर जे आहे आपल्याला ह्या मसूरच्या डाळीमधली थोडीशी मसूरची डाळ जिथे आपण आपल्या धान्याचा साठा ठेवतो त्याच्यामध्ये ठेवायची आणि उरलेली जी मसूरची जी डाळ आहे ती आपल्याला पक्ष्यांना खायला घालायची आहे. एवढं केल्यामुळे जे आहे आपल्यावर माता लक्ष्मीच्या बरोबर गणपती बाप्पांचे भरभरून अशी आशीर्वाद मिळत असतात. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दुःख, सर्व दारिद्र्य हे नष्ट होतात आणि सात पिढ्यांचं आपलं दारिद्र्य देखील नष्ट होतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय तुम्ही करून तर बघा, तुम्हाला चमत्कारिक असा फायदा त्याचा मिळणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.